पूजा खूप खुश आहे, तिला खूप आनंद वाटतोय
शॉपिंग करायचा.
हाय हॅलो सर्वांना शुभ सकाळ. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. मस्तपैकी सकाळ झालेली आहे, मी पण आवरलं, आंघोळ वगैरे झाली माझी आणि मी चालली आता मिस्टरांसोबत मार्केटला. ते चालले पोस्ट ऑफिसमध्ये कुरिअर द्यायला, पार्सल द्यायला आणि मला थोड्याशा वस्तू घ्यायच्या आहेत, तर म्हटलं चला त्यांच्यासोबत आपण पण जाऊ आणि बाप्पांसाठी प्रसाद पण आणायचा आहे, कारण दोन तीन ताईंनी पैसे पे केलेले होते, तर म्हटलं चला प्रसाद पण घेऊन येऊ. आणि आजचाही व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा. राहुल दादाची आंघोळ झालेली नाही आहे, ऑर्डर चेक करतोय तो, उठल्या उठल्या त्याचं हेच काम असतं. आणि इकडे आपले बाप्पा आणि हे पार्सल भरलेली आहे पिशवीत. एवढंच आहे का रे राहुल आज? आज सकाळपासूनच पावसाची ना बुरबुर चालूच होती, त्यामुळे मिस्टरांना पण पोस्ट ऑफिसमध्ये जायला उशीरच झाला. थोडासा पाऊस कमी झाल्यानंतर मग आम्ही ना मार्केटमध्ये जायला निघालो. तर मार्केटमध्ये इथे ना सर्व काही व्यापारी ना शेतकऱ्यांकडून भाज्या घेत असतात, तर खूप साऱ्या गाड्या दिसतात इथे. इथून मग मी भाजीपाला घेत होती. मिस्टर गेले होते पोस्ट ऑफिसमध्ये, त्यांना पार्सल द्यायची होती तिकडे जवळच असल्यामुळे ते तिथे गेले आणि मी इकडे भाजीपाला घेतल्यानंतर एका शॉपमध्ये आली, कारण मला आहे ना कुंड्या घ्यायच्या होत्या प्लॅस्टिकच्या. तर मार्केट जवळच हे शॉप आहे, तिथूनच बाजूला पोस्ट ऑफिस आहे. तर मी गेली मिस्टरांना बघायला, तर तिथे मला मिस्टर नाही दिसले, पण सागर भाऊ दिसला. त्याने मला हात देऊन आवाज दिला, तर तोही आला होता उडदाचे पापड द्यायला पोस्ट ऑफिसमध्ये आणि मिस्टर मला बघायला भाजीपाला मार्केटमध्ये गेले होते. तिथून मग आम्ही शिवाजी चौकात आलो, तर इथेच समोर कोकणे बंधू हे शॉप आहे, जिथून मी सर्व खडे मसाले आणि ड्रायफ्रूट सुकामेवा घेत असते लाडूसाठी. तर इथं मी त्यांना सर्व काही सांगत होते, जे जे संपलेलं होतं ते ते. तर हे शॉपचे मालक आहे आणि भरपूर असं साहित्य असतं त्यांच्या शॉपमध्ये, सर्व काही वस्तू पदार्थ चांगले असतात. तर त्यांनी आमच्यासाठी लगेच कॉफी पण मागवली आणि इकडे मी काही साहित्य घेतलेलं आहे, मगज बी, पंपिंग्स बी आणि त्याचसोबत ह्यावेळेस मी ना सूर्यफुलाची बी सुद्धा घेते. तर ही ना लाडूमध्ये वापरतात ड्रायफ्रूट लाडूसाठी, तर यामध्ये भरपूर कॅल्शियम प्रोटीन असतं. ड्रायफ्रूट लाडूची मागणी सध्या खूप जास्त असते, तर त्यामध्ये मी दोनच प्रकारच्या बिया टाकत होते, मगज बी आणि भोपळ्याची जी ग्रीन बी दिसते ना ती. पण म्हटलं चला सनफ्लावर बी पण घेऊ आपण, ती पण छान वाटेल त्याच्यामध्ये टाकल्यानंतर त्याची चव पण भारी लागते. सर्व काही साहित्य आम्ही घेतलं आणि आमची कॉफी पण आलेली होती, मस्त कडक कडक कॉफी एक नंबर लागली. मला कॉफी प्यायला आवडतं. तर सर्व काही साहित्य घेतल्यानंतर मग आम्ही ना डब्बे पण घेतले लाडूसाठी लागणारे, भरपूर सारे डब्बे होते, जितके घेता आले तितके सोबत घेतले.
मिस्टरांनी काही पुढे ठेवले आणि काही माझ्या हातामध्ये होते. तर अशा प्रकारे आम्ही हे डब्बे आणि सर्व काही किराणा घेऊन चाललो आहे घरी. रस्त्याने ट्रॉफिक पण खूप होती, कारण पाऊस उघडल्यामुळे ना सर्वच जण बाहेर पडलेले होते, त्यामुळे फार गर्दी होती. मग घरी आलो. घरी आल्यानंतर मग राहुलने डब्बे वगैरे काढून घेतले. तर आम्हाला डब्बे पण खूप लागतात.
आता आली घरी मी आणि बाप्पांसाठी हार आणि प्रसाद घेऊन आली आहे. चला आता बाप्पांना देते प्रसाद आणि हार घालते.
आत्तापर्यंत मला आहे ना बऱ्याच ताईंनी पैसे दिलेले बाप्पांच्या प्रसादासाठी. तर एवढ्यात कामाच्या धावपळीमध्ये मी काही प्रसाद आणला नाही, पण आज म्हटलं चला आलोय तर बाप्पांसाठी प्रसाद पण घेऊन जाऊ. तर आजचा प्रसाद आहे ना दोन ताईंनी दिलेल्या पैशांमधून आणलेला आहे. तर दोन ताईंनी एकशे एक एकशे एक रुपया दिला होता, तर त्यातूनच हा दोन बॉक्समध्ये प्रसाद आलेला आहे. आणि काही ताईंनी एकशे एक्कावन्न, काही ताईंनी पाचशे एक रुपये असे पण दिलेले आहे. तर म्हटलं चला टप्प्याटप्प्यामध्ये त्यांच्या पैशांनी प्रसाद आणू आणि बाप्पांना देऊ आपण, आणि काही चतुर्थीच्या दिवशी पण घेऊ असं मी म्हणते. आणि ज्या ज्या ताईंची बाप्पांनी इच्छा पूर्ण केली ना, तर त्या ताईंनी मला व्हॉट्सअपला मेसेज पण केलेले की बाप्पांना आमच्यातर्फे प्रसाद द्या, पण नावं वगैरे काही घेऊ नका व्हिडिओमध्ये, म्हणून मग त्यांचं नाव काही मी सांगत नाही आहे. तर चला आता आपण बाप्पांना प्रसाद देऊ. पेढ्याचा हातावरती इथे ठेवते मी. तर चला मस्त आता बाप्पांची पूजा झालेली आहे माझी.
काय म्हणत्या?
काय एक पेढा खाल्ला नाही तर हिशोब हिशोब राहतो.
हिशोबा हिशोब ठेवून नको खाऊ, थोडस कमी हिशोब धर.
ए काय ग?
इकडं उचलून ठेवते ना चरण.
ए गप्प. तुम्ही गावात जाणार आहे ना?
आज नाही जाणार आहे गावात. आज काय काम आहे गावात?
तुम्हाला शर्ट आणायचा आहे ना?
तुम्हाला शर्ट पीस आणायचा आहे.
हम्म.
तर पूजा आली आहे, खास मला सांगायला आली आहे की मम्मी मला तू मस्तपैकी छानशी साडी घे, डोहाळे जेवण करायचं आहे तिचं, त्यासाठी तिचं प्लॅनिंग चालू आहे.
हम्म. हम्म.
आणि तिला असं झालंय की कधी माझा कार्यक्रम येईल जवळ, कधी आम्ही साडी घेऊ.
नाही नाही, कार्यक्रम नाही, कधी आम्ही साडी घेऊ.
<laughs> खरं तर आहे ना आता तिला सहावा महिना चालू आहे. <coughs> सहावा महिना चालू आहे तिला आणि पुढच्या महिन्यामध्ये सातवा महिना राहील, तर सातव्या महिन्यामध्ये डोहाळे जेवण करतात, नवव्या महिन्यामध्ये पण करतात.
हम्म.
तर पूजाचं म्हणणं चालू आहे की सातव्या महिन्यामध्येच करायचं मम्मी, कारण नवव्या महिन्यामध्ये काय आहे पितर पाठा आहे ना, पितृपक्ष येतं.
हम्म. पितृपक्ष येतं आणि परत मग नवव्या महिन्यामध्ये माझी तब्येत अजून वाढल, मग फोटो चांगले नाही येणार ना.
हा तर असं काही नाही, तेव्हा पण फोटो छान येतील. पण ती बोलली की मला काही जास्त उभं राहता नाही येणार, कारण खूप जास्त वेळ असं.
हा, थकवा येईल.
तर तिचं चालू आहे, म्हणजे तिच्या घरच्यांचं पण चालू आहे, तिच्या सासरकडच्या फॅमिलीचं म्हणते मी, की सातव्या महिन्यामध्ये करायचं ठरलंय त्यांचं, तर तेच करणार आहे डोहाळ्याचा कार्यक्रम.
हम्म.
<laughs> आणि साडीला माझ्याकडे आली आहे, मला बोलती तू साडी घे, तर मी घेणारच आहे, कारण आईची साडी असते मुलीला, आई साडी घेत असते.
अशी पण माहेरचीच साडी राहते. हम्म.
तर मग म्हटलं चला मस्त पूजाला साडी घेणार आहे मी. बस इथं तुला जागा कर आहे का खुर्ची?
काय? नाही नाही, थोडं ते ना भिजून द्यायचंय थोडं, मग खायचंय.
ठीक आहे
खाऊ नको हा.
ठीक आहे ठीक आहे चल. मी कशाला खाऊ तुझं? <laughs> एकदम गारचिल दूध घेतो त्याच्यात, गरम नाही केलं त्याने, कच्चच आहे.
हम्म.
तर पूजाचं असं म्हणणं आहे की आपण साडी लवकर घेऊ मम्मी, कारण मला ब्लाऊज पण शिवून भेटला पाहिजे, परत ते घाई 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 सर्व काही होईल.
हम्म.
तर तिचं चाललंय साडी घ्यायची, पण अशी घ्यायची तशी घ्यायची, काय म्हणती कशी घ्यायची, ते ब्लाऊज भरलेलं घ्यायचं.
डिझायनर ब्लाऊज पाहिजे त्याच्यावर.
<laughs>
मग ते तसं ब्लाऊज भेटलं पण पाहिजे ना, जर भेटलं नाही तर मग तसं कस्टमाइज करावं लागेल.
हा हा तर हम्म त्यामुळे मग ती म्हणते की आपण साडी बघायला जाऊ.
त्याच्यामुळे लवकर घ्यायची.
तर मग तिला घ्यायची साडी काठियावाडमध्ये, नाशिकला घ्यायची. आणि सध्या आता पाऊस चालू आहे, पाण्या पावसाचे दिवस आहे, परत तिला घेऊन जायचं म्हणजे फोर व्हीलर घ्यावी लागेल. तर ती बोलते की आपण पुढच्या आठवड्यामध्ये जाऊ असं माझं चालू आहे, कारण अजून थोडे दिवस थांबू, हम्म कारण पाऊस सारखा चालू आहे ना, त्यामुळे म्हटलं.
अजून भरपूर वेळ आहे थोडस पुढच्या आठवड्यात.
आणि माझ्या पण थोड्याशा लाडूच्या ऑर्डर अजून कंप्लीट करायच्या आहे मला, बराच आता कामाचा लोड खूप आहे घरामध्ये. तर मग मी तिला बोली सध्या तरी मला चार पाच दिवस कुठे जाता नाही येणार, नंतर आपण मग तुझी साडी घ्यायला जाऊ, मस्तपैकी साडी घेऊ पूजाला. त्यावेळेस सर्व काही तुम्हाला व्हिडिओ आम्ही शेअर करू, कशी साडी घेतली ती पण दाखवू. आणि पुढच्या महिन्यामध्ये म्हणजे पुढच्या महिन्यात जे काही कार्यक्रम होईल तर त्याचंही सर्व काही तुम्हाला दाखवू, कसं करायचं आहे कसं नाही. आणि काही आयडिया असेल तुमच्याकडे तर तुम्ही पण आम्हाला सांगा.
हा.
आणि आपली पूजा खूप खुश आहे, तिला खूप आनंद वाटतोय.
<laughs> शॉपिंग करायचा.
<laughs>
<laughs>
तिच्यापेक्षा तिच्या मिस्टरांना खूप असं झालंय की कधी कार्यक्रम येईल, आम्ही कधी कार्यक्रम करू त्यांना.
नाही, त्यांचं कसं आहे, त्यांना असं इव्हेंट मॅनेजमेंट करायला आवडतं ना.
हा
आता कार्यक्रम येतोय, मग परत काहीतरी युनिक आयडिया घेऊन काहीतरी परत युनिक काहीतरी करतील, मग त्यांचं तेच प्लॅनिंग चाललंय.
हा
मग त्यामुळे थोडीशी एक्साइटमेंट आहे. ते रोज विचार करतात आपण असं करू, आपण तसं करू. म्हटलं हा करू आपण, थांबा अजून वेळ आहे. <laughs>
तर कसं आहे, पुढच्या महिन्यात कार्यक्रम आहे, पण बोलबोल करता दिवस पटापट निघून जातात.
हम्म.
आणि मग त्यामुळे त्याची तयारी काही प्लॅनिंग असतं ते थोडंसं पंधरा वीस दिवस आधीच करून ठेवावं लागतं. नंतर मग कुठे हॉल मिळत नाही, कुठे काही माणसं एंगेज असतात ते मिळत नाही, त्यामुळे ते सर्व काही आपल्याला आधीच ठरवून ठेवावं लागतं पंधरा दिवस आधी.
हा.
मग तेच चालू आहे सध्या तरी. आता आम्ही तेच करतोय, म्हणजे पूजाचे घरचे सर्वजण त्याच्यामध्येच बिझी झाले, आम्ही आमच्या कामामध्ये बिझी आहे. पण साडी घ्यायची ना पूजाला, तर ती बोलली की मम्मी मस्त मला साडी घे. तर मी बोलली तिला तुला जशी पाहिजे तशी मी तुला साडी घेऊन देईल, त्याच्या त्याचं काही टेन्शन घेऊ नको तू.
हम्म.
<laughs> आणि पहिली साडी म्हणजे आईचीच असते आणि ती पण हिरव्या रंगाची असते ना, तर मग घेऊ आम्ही पूजाला छान अशी साडी
हा. हम्म.
आणि लय हिरव्या झा साड्या झाल्या.
डोहाळ्यासाठी.
हा ना, लग्नात पण हिरवं घातलं होतं मी.
अगं हिरव्या रंगांमध्ये बरेचसे शेड असतात, तर आपण थोडा डिफरंट घेऊ, थोडासा हिरवीच घ्यायची पण थोडासा वेगळा शेड घेऊ, छान घेऊ, मस्त न्यू पॅटर्न मध्ये घेऊ आम्ही.
बरेच शेड असतात, म्हटलं आता थोडस डिफरंट शेड घेऊ थोडासा. हा. हा.
चल आता मी करू का लाडूची तयारी? बस तू पप्पांसोबत गप्पा मार.
खूप पण ते असायचं.
हा ना, रात्री हे आणायला गेलो.
हा
रात्री नाही का पप्पा गाडीवरून पडले.
आत्ता सांगत होते मला सकाळी, मी पाहिला आरसा.
हा. मला ऐकल्यावरच मग
ऐक ना, काय केलं, गाडी सोडून दिली, गाडी पडली तर पडली.
तुम्ही नाही ना पडले?
पप्पांना म्हटले पप्पांना म्हटले तुम्हाला काय लागलं का? पप्पा म्हणते गाडी स्लिप झाली, मी दिली गाडी सोडून, मी राहिलो उभं.
ते
म्हटले चांगलं केलं, गाडी गाडीला काय झालं तर चाललं.
आरसा फुटला फक्त, मी सकाळी पाहिला ना, मग पप्पांना म्हटले काय हो आरसा फुटला? पप्पा म्हणता अरे मी रात्री पडलो. म्हटलं मग सांगायचं ना. पप्पा म्हणे कुठं सांगू तुम्हाला अजून टेन्शन.
नेमक्या दादाच्या दुकानासमोरच झालं ते, तिथं गाडी ना स्लिप झाली.
हा ना.
हा, तिथं खड्डे आहे थोडस,
हम्म.
हा, त्या त्याच ठिकाणी.
पाणी वगैरे असं.
आणि काही साहित्य नव्हतं पप्पांकडे, कमीच होते, जास्त काही साहित्य नव्हतं.
नाही, मी हळूच होतो म्हणून मग मी उभा राहिलो ना, नाही तर मी खालीच पडला असतो ना.
हा, गाडी स्लो असेल ना
ठीक आहे ठीक आहे. हम्म.
हम्म.
खड्ड्यामुळे.
इथे मी ना मेथ्या तुपामध्ये भाजून छान अशा दळून घेतल्या आहे आणि दुधामध्ये भिजत टाकते त्याला. मी मार्केटमध्ये गेली होती कारण मला काही वस्तू घ्यायच्या होत्या, तर आज मी ना कुंड्या घेऊन आली. तर ह्या दोन आणल्या वीस वीस रुपयाला एक, पूजा वीस रुपयाची एक, चाळीस रुपयाला.
हम्म? वीस रुपयाचे छान पडलं मग.
हां चांगल्या पडल्या का? होलसेलचं एक दुकान होतं तिथूनच घेतल्या. आणि ही ना चाळीस रुपयाला एक दिली. तर यामध्ये मला आहे ना तुळशी लावायची आहे, कारण माझ्या ओट्यावरती ना दोन तुळशीची छान अशी मस्त रोपं उगली होती, आपोआप उगली होती भीतीच्या कडेला. तर ती मी उपटली काल आणि तुळशीच्या म्हणजे तुळशी वृंदावनमध्ये आहे ना एक तुळशी मोठी, तर तिथेच लावले आहे सध्या, कारण म्हटलं त्याला आहे ना सेपरेट लावू आपण एखाद्या कुंडीमध्ये, तर त्यासाठी मी ही घेऊन आली. यामध्ये मी लावेल थोड्या वेळाने. आणि ह्या दोन मी आहे ना आणल्या एक्स्ट्रा, कारण ते झेड प्लांट आहे ना पायरीवरचं, ते खूप डाफळ आहे, असं मोठं झालंय, तर त्याच्या काही फांद्या आहे ना कटिंग करून यामध्ये लावणार आहे. मस्त अजून तयार करू आपण झाडं. आणि भाजीपाला फक्त भाज्याच भाज्या होत्या तिथे, दुसरं काही दिसलं नाही मला व्यवस्थित, म्हणून मग मी फक्त पालेभाज्याच घेऊन आली. तर मस्त अशी मोठी शेपूची जुडी घेऊन आली मी. पप्पांना रोज सांगायची मी शेपूची भाजी पहा दिसली तर आणा. आणि मेथी पुन्हा दोन जुडी घेऊन आली मी, आणि त्या पण खूप मोठ्या मोठ्या आहे, वीस वीस रुपयाला. आमच्याकडे आता स्वस्त झालाय मेथी, वीस वीस रुपयाला, आणि खूप मोठ्या मोठ्या आहे. त्या दिवशी आणली ना मिस्टरांनी, त्याच्यापेक्षाही मोठ्या आहे. आम्ही मे मेथी ना स्वस्त झाल्यानंतर रोज आणतो. जास्त खाणं चांगलं नाही मेथी, पित्त पण होतं, पण राहुलला मला आवडते आणि शेपू तर फार आवडते मला. तर मी शेपूची भाजी आता थोड्या वेळाने करणार आहे, फ्रेश फ्रेश भाजी मस्त. तर बाहेर काढून ठेवल्या कारण ते आता निवडावा लागेल मला. चला आता, आणि यामध्ये पण माती भरते मी, कारण वरती टेरेसवर माती आहे आमची, शेंगाची माती निघाली आहे, पिशव्या भरून ठेवल्या आहे मिस्टरांनी. तर ती माती म्हटलं यामध्ये टाकू, तर त्या मातीमध्ये मग मी लावेल झाडं. खाली लागला का थोडासा ना, घे काढून.
एवढा खाय ना तुला.
नको मला, नको, मी सँडविच केलंय मला.
घे ग. घे ना. घे तरी पण रोजचा.
काय रे मस्त आहे ना, चमचा घे,
सँडविच कसं लागतं असं मी सांगितलं तसं.
छान लागतं. मी तू रात्री सांगितलं तसं केलं ना, आवडलं मला.
हम्म.
चला आता मला आहे ना भूक लागली होती, तर माझ्यासाठी एक ग्रिल सँडविच मी इथे बनवलं आहे. तर मला खूप आवडतं खायला. आणि शेपूची भाजी बनवायची होती पण वेगळंच काम निघालं मध्येच, त्यामुळे मग ती भाजी मी आता रात्री बनवणार आहे. तर चला आता इथे मस्त असं क्रिस्पी क्रिस्पी झालेलं होतं सँडविच, मी मधोमध कट करून घेतलं त्याला. एका ताईंची कमेंट आली होती आज की राहुलने तुम्हाला अर्ध सँडविच पण दिलं नाही, त्यावर त्यांना खूप वाईट वाटलं, पण असं नाही आहे. रात्री राहुलने त्याच्यासाठी दोन सँडविच केले होते ना, तर मी मागवत होते, पण त्याचं कसं मोजून मापून असतं, तर त्याने मला नंतर एक सेपरेट करून दिलं. आणि त्याचं भाषण ऐकून आहे ना सर्वांनीच खूप कौतुक केलं आज त्याचं, त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खरंच खूप खूप मनापासून धन्यवाद.
तू डायटिंगवर आहे ना?
डायटिंग आहे पण मग बहिणीने एवढा प्रेमाने पेढा आणला तो खायचा नाही, ते बरं नाही वाटत.
डायटिंगच्या माणसाला नको देऊ. पेढे कशाबद्दल आधी सांग.
दुसरे आमचे अन्नदाता, तिसरी आपली लाडकी बहीण, चौथी आईच्या ठिकाणी आहे आपली बाची, आणि एक खडूस पोरगी आहे.
<laughs>
पेढा
पेढा आहे ना बेटा, ए बेटा पेढा आहे ना.
सई काय आजारी झाले का?
थोडी ए साईचा पेढा दे ना.
हात पुढं केला तर भेटणार नाही, तर भेटणार नाही.
लाडू घेऊन आली का काय तू?
लाडू खायचा असेल तर घरी यायचं, घरी.
लाडू बनवले दे.
तुला बोलले मी घरी ये, तू नाही आली, तुम्ही इथं बसले. अगं प्रसाद येतो आमच्या गणपती बाप्पांचा.
हे दे ना.
दाजी पेढा घ्या की, अहो घ्या की.
दाजी दाजी मी दोन खाल्ले,
बॉक्स पडेल आहे माझ्या काल.
ए, एक दे आम्हाला.
तू वाटून देते.
अजून एक बॉक्स आहे माझ्या.
लई आहे का?
सौरवलंय घे ग काढून.
खाली द्या ना त्या पोरींना.
थोडं थोडं दे.
बाप्पाचा प्रसाद सर्वांना वाटून दिला आहे. काय चालू आहे आमच्या सुनबाईचं? खूप खूप महिन्यांनी मी आले तुमचा चहा घ्यायला बरं का.
तीन लाख ना
छान आहे कॉफी.
कॉफी का?
त्यांनी ते डायरेक्ट आता टाकून काका वापरणार आहे, टाकून.
अरे वा, मग छान आहे कॉफी. तसं मला चहा नाही आवडत, कॉफी आवडते.
मग नाही नाही
मस्त कॉफी करते साक्षी सर्वांना आणि खूप साऱ्या गप्पा चालू आहे पुढे.
हा. आणि हे वापरणार आहे दोन हजार स्क्वेअर फूट.
माझे बोलणं झालंय.
काय तू पाय ना. ए
ए अंशू,
अंशूला काय झालं? अंशू
अंशू, ए ए नको ना, ए मा बायकोला असं, मा बायकोला असं नको नको करू, असं नको नको करू.
चॉकलेट. अगं जायचंय. घ्यायचंय ना.
पर्स बीस एकदम खतरनाक स्टाईल आहे
ए अंशू, कोणती कॅडबरी दिली दाखव आतून.
बापरे, अंशूला मस्त कोकोनट कॅडबरी आहे, खोबऱ्याची आहे ना? तुला दिली का? अंशूला दिली रे?
दोघांना.
असं नाही भाऊ, तू लय लहान बाळ होतो रे.
मी लहान आहे, तुमच्या सगळ्यात लहान मी आहे का गं बाळा?
हा मग काय पोरीच्या बरोबरीने तू पण खायचं काय? का ग अंशू, पप्पाला कशाला दिली ग अंशू?
ती बाला म्हणती, ती बाला म्हणते, ए आपल्याला कोणती गाडी घ्यायची सांग.
पहिले
बुलेट घ्यायची, बुलेट.
बुलेट घ्यायची बापरे.
अरे वा.
किती झाले? पाच.
जुने बुलेट घेऊन त्याच्यावर कपडा वाढू नका बरं का.
आत्ता चालू झाली का?
पहिले ना.
ए अगं इकडं इकडं पहिला मामाला का ये मोठे मोठे दाजी बसले.
नाही नाही घेत.
ए मामा थोडा कानपला ग दे मामाला, मामाला दे, मामाला दे.
नाही जाऊ दे बरं, जाऊ दे. नाही, नाही, शेवट मला, शेवट मला सगळ्याला दे आता. तिकडे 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 ते नाही नाही, मोठी अक्का, मोठी अक्का.
तेव्हा लय गाडी.
ए घे आता, आता घे, मान नको घेऊ, मान नको घेऊ बाबा.
बाबा आता
दे दे.
या- याला दे ना, तुला नाही
माझा जीव बहिणींमध्ये आणि बहिणीचा जीव बहिणीकच.
देते ना. आमचा जीव तो आम्हाला ना बाबा. आधी हिला दे तर.
ते हाडकं लय टोचायला लागले मला.
नाही बाई, नाही, तू घे.
हम्म
हिला दे, हिला जास्त लागत बाई मला.
अंशू इकडे माझ्याकडे जा. घेतला घेतला, जास्त दिला ते.
बाई राहिली ना आज तू.
हम्म खूप दिली ग मला, खूप जास्त झाली ग.
नाही आम्ही
ए ताई पे
घे ना, छान आहे.
तुला घे थोडी,
नको बस.
तुला आहे का? मी राहिले.
खूप झाली नको.
सौरभ तो कप कोणता घेतला साक्षीने तुला मोठा?
चटका बसल,
सांग. तो त्याचा सेपरेट वेगळा कप.
वेगळा आहे.
हा मग तो दाखवत जाय ना पाहुण्यांमध्ये पण.
एवढं नाही घेत नाही ना, बसला चटका.
तो दुसरा कप नाही तो.
या मस्त आमच्या सुनबाई, सुनबाईच्या हातची कॉफी प्यायला या एक दिवस.
नाही हो, ते ठेवून दिले आमच्या.
साक्षी, कॉफी छान झाली हा.
खूप दिवसांनी मी मोठ्या बहिणीच्या घरी आली होती, कारण मला सध्या वेळच नव्हता आणि संध्या पण आली होती, तर तिने मला बोलवलं. आम्ही सर्वजण गप्पा मारत होतो आणि कॉफीवरून जो सागर भाऊसोबत मजाक झाला ना, तो जास्त काही तुम्ही मनावर घेऊ नका, कारण आमच्या बहीण भावांमध्ये ना अशी चेष्टा मस्करी चालूच असते, त्यामुळे कोणालाही राग येत नाही. तिथून मग मी आमच्या घरी आली, कारण योगिता आलेली होती, तर मला मेथीचे लाडू बनवायचे होते. आज पण भरपूर लाडू बनवले आम्ही आणि नंतर मग आई आणि अर्चना पण आली.
समूह आजारी झाली ना,
त्याला विचार.
पावशेर लाडू आणले पण एवढे भंगार लागले.
तोंडात घालू मला.
मग इथून न्यायचे ना,
अहो त्याला त्याच्या डोक्यातच नाही ते.
अरे तिच्या तेवढं डोक येतं, मी तिच्याला सांगितलं.
मग मम्मी म्हणे का आता ताईकडूनच आण.
छान लागत आहे.
आताच हॉस्पिटल मधून आलो म्हटलं मग घेऊन जा.
हम्म.
लाडू छान झाले, कडू नाही अजिबात, एकदम छान लागला.
कसा लागला मेथीचा? नाही ना, अगं कडूच लागत नाही. अंशू दोन दोन पेढे खाती आहे.
तुम्ही मग मेथी भाजून घेता का?
हा भाजून.
भाजून तुपात.
हम्म.
अंशू अगं खोकला येईल ना एवढे पेढे खाल्ल्यावर. हं?
मेथी शरीरासाठी चांगली राहते ना.
आई आणि अर्चना घरी गेल्यानंतर मग संध्याकाळची सर्व काही कामं, देवपूजा आवरली. नंतर मग भाजी निवडली, चिरून घेतली, लसूण सोलला, सर्व काही भाजीची तयारी केली. मुगाची डाळ मी पाण्यात थोडा वेळ भिजत ठेवली. आज मी ना सुकी मुगाची डाळ घालूनच शेपू करते. प्रत्येक वेळेस मी थोडीशी पातळ शेंगदाणे घालून रस्सा असलेली बनवत असते, पण माझ्यासाठीच बनवायची होती फक्त, त्यामुळे मग म्हटलं चला सुकीच बनवू. तेलामध्ये हिरवी मिरची आणि लसूण कापून टाकला. जिरं काही टाकत नाही मी शेपूच्या भाजीला. आणि त्यामध्ये धुतलेली भाजी टाकली. यामध्ये आता मुगाची डाळ आणि शेंगदाण्याचा कूट पण टाकायचा आहे थोडासा. तर बरेच जण शेंगदाणे वापरत नाही, फक्त मुगाच्या डाळीमध्येच शेपू करतात, पण मग मला थोडेफार शेंगदाणे आवडतात. तर इथे मी चवीनुसार मीठ टाकलं आणि सर्व काही मिक्स करून घेते आता. तर थोडेसे तांदळाचे दाणे टाकले मी. तर म्हणतात की शेपू खाल्ल्यानंतर खूप ढेकर येतात ना, म्हणून मग तांदूळ थोडेसे टाकायचे, त्यामुळे मग भाजी अजून पण छान लागते. आई आणि मावशीन त्या पण तांदूळ टाकत असतात भाजीमध्ये. आता थोडा शेंगदाण्याचा कूट टाकला मी आणि थोडंसं शिजायला पाणी पण टाकलं अर्धा ग्लास, कारण तांदूळ आणि मुगाची डाळ शिजण्यासाठी पाणी लागतं. आणि अशा प्रकारे मस्त ही सुकी शेपू केली मी. संपूर्ण शेपू मी एकटीनेच खाली, इतकी टेस्टी आणि मस्त झालेली होती.
पावणे बारा वाजले घड्याळामध्ये. माझं जेवण झाल्यानंतर सर्व कामं आवरली, त्यानंतर व्हिडिओ पण एडिट केला. आता झोपायचं आहे. तर आजचा व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओसह लवकर भेटू आपण. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, सर्वांना शुभरात्री.